काय नाग अरे लय गँग बसल्या, मारायला एवढी गोळा केली ती. मारायला एवढी जण बसलाय मग कुठं आहे नाग? नागच आहे, ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण आहोत अंबकमध्ये, अंबक तालुका कडेगाव जिल्हा सांगली. इथं हनुमान जगदाळे यांचं घर आहे. इथं विटाचा ढीग ठेवलेला आहे, याच्यामध्ये नाग येऊन लपलेला आहे असं यांचं म्हणणं आहे. बऱ्यापैकी लोकांचे साप ओळखण्यात फसगत होते. काही काही वेळा पांदिवड असतो त्याला सुद्धा नाग पकड बोलतात. सोनेरा कारखान्यावरती तसं झालेलं होतं. पतंगराव कदम स्मारक आहे तिथं एक मोठा पांदिवड निघालेला, पण लोकांना वाटलं तो नाग आहे सिक्युरिटीवाल्यांना. पण ह्या दोन्हीतला फरक आपल्या व्हिडिओमधून आपण सांगत असतो, ते फक्त तुम्ही व्यवस्थित बघून समजून घेत जावा. बघूया कशा रीतीने आपल्याला हा नाग रेस्क्यू करता येतो. ते लोकांची गर्दी भरपूर जमलेली आहे, ऊस तोडणी मजूर पण इथं जमलेले आहे.
भाऊ असा झाला भाऊ.
साप रेस्क्यू करणे म्हणजे फक्त येऊन साप पकडणे जाणे नाही, असे मजुरांचे पण काम करावं लागते. या विटामध्ये जरा थंडावा आहे, त्यामुळे हा साप इथे येऊन लपलेला आहे. व या ठिकाणी काय करता येईल,
अरे बाकीचे मागवायला रे.
तुम्ही मागूया.
बेडक्या सुद्धा थंडाव्याला येऊन थांबतात, त्यामुळे सापाला इथे शिकार गावते बेडकीची, त्या कारणाने सुद्धा साप इथे येऊन लपतात.
हो आलो इकडे अलीकडे
अरे
नजर काम
ऑलरेडी या सापानं काहीतरी खाल्लेलंच आहे, कदाचित बेडकीच खाल्लेली असेल, कारण जो पोटाकडचा भाग आहे तो फुगलेला आहे.
देख मग काय कोणतं मी पुचडी पकडायचो. देख आप पुचडी पकड
परवा दिवशी सेम या आकाराचं आपण नागाचं पिल्लू, हे पूर्ण आकार वाढ झालेला साप नाही, हे नागाचं पिल्लूच आहे.
तुम्ही ना.
शिरगाव फाट्यावरती ह्या आकाराचाच आपण नाग पकडलेला आहे. लहान मुलगा तिथं झोपलेला होता, त्या ठिकाणी असा नाग येऊन बसलेला होता.
तर काय झालं रे?
कदाचित ह्या सापानं नुकतीच काट टाकलेली असेल, कारण ह्या अंगावरचा कलर एकदम डार्क आहे, बघू शकताय.
इकडनं दाखवतोय का? नंबर ठेवा महेश आपला.
राम राम.
नमस्कार.
जाण्यासाठी प्रयत्न करतात.
त्याने खाल्लंय काहीतरी मध्ये फुगले.
हा बेडकी असेल.
काय झालं?
टोपण. जो आपण अंबकमध्ये नाग पकडलेला आहे, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, याला नैसर्गिक ठिकाणी रिलीज करण्यासाठी आणलेला आहे. नाग ओळखणे एकदम सोपं आहे. अंगावरती गव्हाचा जो डिझाईन जशी असते त्याप्रमाणे ह्याच्या अंगावरती स्पॉट असतात. चॉकलेटी कलरमध्ये येतो, जरासा हलका पिवळसर कलरमध्ये येतो. सगळ्यात मोठी ओळखायची गोष्ट म्हणजे याचा हुडमार्क. फण्याच्या पाठीमागे लोक जे ग्रामीण भाषेत बोलते 10चा आकडा आहे, तो आकडा असतो, पण त्या आकड्यात सुद्धा विविधता आहे. काय काय वरती अशा दोन आकारासारख्या रेषा असतात, तर काय काय वेळ असा यू सारखा आकार असतोय. आणि जसं वय वाढत जाईल नागाचं तसं तसं हे रेषा सुद्धा डल होत जातात. काय बऱ्याच प्रौढ नागांच्या अंगावरती हा हुडमार्क सुद्धा नसतोय.
मित्रांनो, आपला Sonhira Sarpamitra YouTube channel subscribe करा. ह्याच्यावरती असे बरेचसे व्हिडिओ आहेत, ते तुम्हाला शिकण्यासाठी ते ह्याच्यातून भरपूर काहीतरी भेटेल. साप कोणता आहे, त्याच्या जाती कोणत्या, ओळखणे एकदम सोपं जाईल. अरे माझ्या मागं कुठे येतोयस?